नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात तीस मोठ्या घोषणा. आत्ताच्या सर्वात मोठ्या ब्रेकिंग न्यूज. चोवीस नोव्हेंबर सोमवार, काही मिनिटापूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी, ladakibahin योजना दुसऱ्या टप्प्याचा प्रस्ताव मंजुरीकडे. महाराष्ट्र सरकारकडून लाडकी बहीण योजनेच्या दुसऱ्या टप्प्यासंदर्भात महत्त्वाची हालचाल सुरू झाली आहे. समितीकडून अहवाल तयार असून लवकरच मंत्रिमंडळात तो सादर केला जाणार आहे. यामध्ये लाभार्थींच्या खात्यात थेट पैसे जमा करण्याची प्रक्रिया आणखी जलद करण्याचा विचार आहे. ग्रामीण भागातील लाभार्थी महिलांना यातून मोठा दिलासा मिळणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा, महापालिका रुग्णालयात मोफत सोनोग्राफी. महि महापालिकेच्या रुग्णालयांमध्ये आता गर्भवती महिलांसाठी सोनोग्राफी मोफत उपलब्ध होणार आहे. यामुळे गरीब आणि मध्यमवर्गीय महिलांना दिलासा मिळेल. त्यानंतरची सर्वात मोठी बातमी, रेल्वेमध्ये महिलांसाठी स्वतंत्र हेल्प डेस्क. रेल्वेने महिला प्रवाशांच्या सुरक्षेसाठी प्रमुख स्टेशनवर स्वतंत्र सुरक्षा डेस्क सुरू केली आहेत. तक्रार, मदत आणि अडचणी यासाठी महिला अधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा, एस टी महामंडळ महिला प्रवाशांसाठी सुरक्षा पथक. एस टी बसमध्ये महिलांच्या सुरक्षेसाठी रात्रीच्या वेळी विशेष महिला सुरक्षा पथक तैनात करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. अनेक जिल्ह्यात महिला प्रवासी संख्या वाढल्याने हा निर्णय महत्त्वाचा ठरणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा, गॅस सिलेंडर सबसिडी परत मिळणार. घरगुती गॅस सिलेंडरच्या किमतीवरून जनतेत नाराजी वाढल्यानंतर केंद्र सरकारने पुन्हा सबसिडीचा विचार सुरू केला आहे. सध्या सिलेंडरचे दर नऊशे रुपयांच्या पुढे गेल्याने गृहिणींमध्ये नाराजी होती. त्यानंतरची सर्वात मोठी बातमी बघा, मुंबई पुणे प्रवासासाठी नवीन बस सेवा. राज्य मार्गावरून मुंबई पुणे प्रवास करणाऱ्या नागरिकांसाठी एस टी महामंडळाने नवीन ए सी बस सेवा सुरू केली आहे. या बस अधिक आरामदायी आणि जलद प्रवासाची हमी देणार असल्याचे सांगण्यात आले आहे.
त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. लाडकी बहीण लाभार्थी यादी अद्ययावत करण्याचे काम सुरू आहे. राज्यात लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांची यादी अद्ययावत करण्याचे काम सुरू असून काही जिल्ह्यांमध्ये नाव अपूर्ण किंवा दुप्पट नोंद असल्याचे आढळ आढळल्याने सुधारणा करण्यात येत आहे. सुधारणा झाल्यावर नवीन लाभार्थ्यांना रक्कम देण्याचे आश्वासनही देण्यात आले आहे. त्यानंतरची सर्वात मोठी बातमी बघा. लाडकी बहीण तक्रारींसाठी टोल फ्री हेल्पलाईन. अर्जस्थिती, बँक अपडेट आणि दस्तऐवज त्रुटींसाठी महिलांची गर्दी वाढल्याने महिला व बालकल्याण विभागाने हेल्पलाईन सुरू केली आहे. आता लाभार्थ्यांना थेट फोनवर मदत मिळणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. पी एम किसान योजनेत दहा पंधरा लाख शेतकऱ्यांची ई के वाय सी अद्याप राहिली असून यासाठी जिल्हास्तरावर विशेष मोहीम राबविण्याचे आदेश देण्यात आले आहेत. हप्ता अडकू नये म्हणून शेतकऱ्यांना ग्रामसेवक आणि बँकांमध्ये मदत केंद्र उघडण्यात आली आहेत. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. विद्यार्थ्यांसाठी मोफत डिजिटल नोट्स. राज्य शिक्षण विभागाकडून दहावी बारावी विद्यार्थ्यांसाठी मोफत डिजिटल नोट्स पोर्टल सुरू करण्यात आले आहे. सर्व विषयांची सोपी आणि अपडेट नोट्स विद्यार्थ्यांना मिळणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी बातमी बघा. शेतकऱ्यांसाठी हवामान अलर्ट प्रणाली चालू. या आठवड्यात महाराष्ट्रात अचानक हवामान बदलाचा अंदाज असल्याने कृषी विभागाने शेतकऱ्यांसाठी एस एम एस अलर्ट सेवा सुरू केली आहे. पिकांची काळजी घेण्यासाठी उपाययोजनांची माहिती दिली जाणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी बातमी बघा. ग्रामपंचायत निधी वाढण्याची शक्यता. ग्रामीण विकास विभागाकडून ग्रामपंचायतींसाठी निधी वीस टक्केने वाढविण्याचा प्रस्ताव तयार झाला आहे. पाणी पुरवठा, रस्ते आणि शाळा दुरुस्ती यासाठी निधी मोठ्या प्रमाणावर उपलब्ध होणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. महाविद्यालयात फी माफीसाठी नवीन धोरण. गरीब आणि मध्यमवर्गीय विद्यार्थ्यांसाठी उच्च व तांत्रिक शिक्षण विभागाने फी माफीचे नवीन धोरण तयार केले आहे. डॉक्युमेंट पडताळणी अधिक सोपी केली असून आर्थिक मागास विद्यार्थ्यांना शंभर टक्के फी माफी मिळणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. शाळांमध्ये डिजिटल हजेरी व्यवस्था सुरू. राज्यातील प्राथमिक शाळांमध्ये शिक्षक आणि विद्यार्थ्यांसाठी डिजिटल अटेंडन्स प्रणाली सुरू करण्यात येत आहे. बायोमॅट्रिक किंवा क्यू आर स्कॅनद्वारे उपस्थिती नोंदविता जा नोंदविली जाणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. गॅस सिलेंडर नोव्हेंबरमध्ये दर घटण्याची शक्यता. आंतरराष्ट्रीय बाजारातील घसरणीमुळे आगामी महिन्यात गॅस सिलेंडरचे दर वीस ते तीस रुपये कमी होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. गृहिणींना छोटासा दिलासा मिळू शकतो.
त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. पीक विमा नुकसान भरपाईसाठी मागणी. अचानक पाऊस आणि गारपिटीमुळे नुकसान झालेल्या सोयाबीन आणि भात पिकांसाठी शेतकऱ्यांनी तातडीने पीक विम्याची रक्कम देण्याची मागणी केली आहे. कृषी विभागाने पंचनामे सुरू केले आहेत. त्यानंतरची सर्वात मोठी बातमी. शेतकऱ्यांना ठिबक सिंचनासाठी सत्तर टक्के अनुदान. राज्यात जलसिंचन विभागाने ठिबक व तुषार सिंचन प्रणालीसाठी एकूण सत्तर टक्केपर्यंत अनुदानाचा प्रस्ताव तयार केला आहे. दुष्काळी भागातील शेतकऱ्यांसाठी ही मोठी मदत ठरणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि बा महत्त्वाची बातमी बघा. विद्यार्थ्यांसाठी स्किल मेला ची घोषणा. राज्य कौशल्य विकास विभागाने विद्यार्थ्यांसाठी स्किल मेला आयोजित करण्याचा निर्णय घेतला आहे. यात विद्यार्थ्यांना रोजगार, ट्रेनिंग आणि इंटर्नशिपच्या संधी उपलब्ध करून दिल्या जाणार आहेत. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. ग्रामपंचायत निवडणुका तयारी वेगात. राज्यातील ग्रामपंचायत निवडणुकांसाठी राज्य निवडणूक आयोग तयारी करत आहे. अनेक ठिकाणी मतदार यादीचे पुनरावलोकन सुरू आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. बेरोजगार युवकांसाठी विशेष भत्ता मागणी. तरुणांनी बेरोजगारी भत्त्यामध्ये वाढ करण्याची मागणी सरकारकडे केली आहे. महागाई वाढल्याने विद्यमान भत्ता अपुरा असल्याचे म्हटले जात आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि सर्वांसाठी महत्त्वाची बातमी. महाविकास विद्युत दर स्थिर ठेवण्याचा निर्णय. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. गटार व पाण्याच्या समस्यांसाठी विशेष निधी. शहरांमध्ये पाणीपुरवठा आणि गटार दुरुस्तीसाठी अतिरिक्त बाराशे कोटींचा निधी जाहीर करण्यात आला आहे. मुंबई, ठाणे, पुणे, कोल्हापूर आणि नाशिक शहरांना सर्वाधिक वाटा मिळणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी बातमी. कोकणात मच्छीमारांसाठी विशेष अनुदान. चालू हवामानामुळे मच्छीमारांना होणाऱ्या अडचणी लक्षात घेऊन मत्स्य व्यवसाय विभागाने दहा हजार रुपयांचे हंगामी अनुदान देण्याची घोषणा केली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. विद्यार्थी स्पर्धा परीक्षा केंद्र वाढणार. स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी जिल्हास्तरावर नवीन परीक्षा केंद्र सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. त्यामुळे प्रवासाचा खर्च आणि वेळ दोन्हीही वाचणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. नागपूर मुंबई एक्सप्रेसवेवर विशेष टोल तपासणी. समृद्धी महामार्गावर वेग मर्यादा न पाळणाऱ्यांवर मोठी कारवाई होत आहे. एका आठवड्यात साठ हजारांहून अधिक वाहनचालकांवर दंड आकारण्यात आला आहे. त्यानंतर बघा, एस टी बसेसमध्ये फास्टॅग अनिवार्य. एस टी महामंडळाने बससाठीही डिजिटल फास्टॅग प्रणाली सुरू केली आहे. त्यामुळे टोल प्लाझावर वेळ वाचणार असून बससेवा अधिक वेगाने धावणार आहे.
त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. महिलांसाठी सुरक्षित शहर प्रकल्प. मुंबई, पुणे, नागपूर आणि नाशिकमध्ये महिलांसाठी सेफ सिटी प्रकल्प लागू केला जाणार आहे. यामध्ये twenty four by seven helpline, C C T V, panic button आणि रात्री सुरक्षित वाहतूक व्यवस्था उपलब्ध होणार आहेत.